दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
नांदेड जिल्ह्यातील अम, संजय सूर्यवंशी या पत्रकार बांधवास अ, नांदेड जिल्ह्यातील आमदाराने एका आमदाराने अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. याबद्दल आम्ही आज पूर्णा अ, मराठी पत्रकार संघाच्या वतीने या घटनेचा आणि शहरातील पत्रकारांच्या वतीने या घटनेचा निषेध व्यक्त करतो. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही आज पूर्णा पोलीस स्थानकामार्फत राज्याचे गृह गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले आहे.
सर, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, पण वेगळी काय मागणी तुमची?
गुन्हा त्यांच्यावर गुन्हा दाखल पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा व त्याच्यावर अजून ज्या ज्या पद्धतीनं कठोर कारवाई करण्यात येईल त्या त्या पद्धतीने कठोर कारवाई करण्याची मागणी केली.